लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्याआधीच भाजपानं 195 उमेदवारांची यादी जाहीर केली आणि आघाडी घेतली. या यादीमध्ये मोदी, शहा इतकंच काय तर कृपाशंकर सिंह यांच्यासारख्या अनेकांची नाव आहे. पण धडाकेबाज कामासाठी ओळखल्या जाणाऱ्या केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नाव काही नाही. गडकरींचा पत्ता कट करण्याचं नेमकं कारण काय, विरोधकांनी काय आरोप केलेत, पहा या रिपोर्टमध्ये.
गडकरींना संपवण्याचे प्रयत्न, राऊतांचा हल्लाबोल. पहिल्या यादीतून गडकरींना का वगळलं? आव्हान ठरतील म्हणून गडकरींचा पत्ता कट. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, राजनाथ सिंह या दिग्गजांचा भाजपनं जाहीर केलेल्या उमेदवारांच्या पहिल्या यादीत समावेश आहे. इतकंच काय, भाजपनं ज्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराचे आरोप करत रान उठवलं अशा कृपाशंकर सिंह यांचं नावही पहिल्या यादीत आहे. पण गडकरींसारख्या दिग्गजांचं नाव नसल्यामुळे विरोधकांनी शंका उपस्थित केली आहे. भविष्यात गडकरींचा पत्ता कट करण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय.
2024 साली भारतीय जनता पक्षाला अजिबात बहुमत मिळण्याची शक्यता नाही. भारतीय जनता पक्ष 220 225च्या पुढे जागा जिंकणार नाही. अशा वेळेला सर्वमान्य उमेदवार म्हणून जर गडकरींचं नाव कोणी पुढे केलं, त्यावेळेला नितीन गडकरी हे दिल्लीत असू नयेत म्हणून गडकरींचा पत्ता आताच कट करण्याचा हे षडयंत्र आहे.
मला फारच दुःख होतं. एक देशाचे मोठे नेते महाराष्ट्रामध्येही आहेत. 2019मध्येही मी त्यांच्या विरोधात निवडणूक लढली होती, गडकरी साहेबांच्या विरोधात. तर त्यावेळेस भावी प्रधानमंत्री नितीन गडकरी अशा पद्धतीचं प्रचार त्यांचा केला गेलेला होता. आता नरेंद्र मोदीचं नाव येत आहे, राजनाथ सिंगाचं नाव येत आहे, तर आता गडकरी साहेबासारख्या मोठ्या माणसाचं नाव का नाही येऊ शकलं त्यांची यादी जी जाहीर झाली त्याच्यामध्ये? त्यामुळे आता ते भाजपचं नाव संपलं, आता मोदी परिवार सुरू झालेला आहे.
ठाकरे गटाच्या मुखपत्रातून गडकरींचं नाव वगळल्याबद्दल भाजपचा समाचार घेण्यात आलाय. त्यात गडकरींचा पत्ता कट करण्यामागचं कारण देण्यात आलंय. त्यात म्हटलंय, 2024 साली पक्षामध्ये कुणाचंही आव्हान असू नये आणि गडकरी हे आव्हान ठरू शकतात. मोदी यांनी अब की बार 400 पारचा नारा दिला, हे खरं नाही, ही सर्व हवाबाजी आहे. भाजपचा खेळ 230 ते 235 जागांवर आटोपला तर भाजपमध्येच बंड होईल आणि मोदी शहांना वगळता भाजपचं सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न झाला तर नितीन गडकरी यांच्या नावाला सर्वमान्यता मिळेल. या एकाच भीतीनं गडकरींचा पत्ता कट करण्याचा डाव दिसतोय.
मोदी सरकारमधले सर्वाधिक कार्यक्षम मंत्री म्हणून गडकरी अगदी विरोधी पक्षांमध्येही लोकप्रिय आहेत. अशा धडाकेबाज मंत्र्याचं नाव भाजपनं जाहीर केलेल्या उमेदवारांच्या पहिल्या यादीत असेल अशी सर्वांची अपेक्षा होती. पण निवडणुकीनंतर अस्थिरता आल्यास सर्व पक्षांना मान्य होईल असे गडकरी नकोत असा मोदी शहांचा हिशेब असल्याचा राऊतांचा दावा आहे. स्पष्ट वक्ता असलेले गडकरी आपल्या सरकारला खडे बोल सुनावण्यात मागेपुढे पाहत नाहीत. विरोधी पक्षातल्या नेत्यांशी गडकरींचे उत्तम संबंध आहेत. गडकरींच्या कामाची विरोधकही प्रशंसा करतात. गडकरी हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. दुसऱ्यांदा अध्यक्ष होण्याची त्यांची संधी हुकली होती. भाजपच्या पहिल्या यादीत गडकरींचं नसलेलं स्थान अनेकांना खटकलंय. त्याचं कारण त्यांचा रोखठोक स्वभाव आणि सर्वसमावेशकता हेच आहे का, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. Bureau report, Saam TV news.